कितीही देव देव करा, या नऊ चुका करणारे लोक नेहमीच गरीबच राहतात. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी निर्माण होतच असतात. त्यातून बाहेर पडण्यासाठी ते अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय देखील करत असतात आणि त्यांच्या हातूनही काही चुका देखील घडत असतात. तर त्या चुका नकळतपणे होत असतात, पण त्या खूप त्रासदायक असतात. त्यांनी कितीही देवदेव केले किंवा कितीही उपाय केले तरी ते नेहमीच गरीबच राहतात. त्यांच्या घरामध्ये कधीही पैसा टिकून राहत नाही. तर मित्रांनो, त्या कोणत्या नऊ चुका आहेत, चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, सर्वात महत्त्वाची आणि मोठी चूक आहे ती म्हणजे आपण दररोज देवपूजा करत असतो. देवपूजा करताना आपण इष्टदेवतेची आराधना करत असतो. त्यावेळेस मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये आहे का तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. इष्टदेव तुमच्या कुटुंबाचे प्रथम देव आहेत. तुमचा जो वंश आहे त्या वंशाची ती देवता आहे आणि म्हणून त्याची पूजा तुम्हाला दररोज तुमच्या घरातल्या देवपूजेबरोबरच तुम्हाला करायची आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की तुम्ही त्यांची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकत नाही, तर किमान तुम्हाला इष्टदेवतेचे स्मरण देवपूजा करताना आवश्यक करायचे आहे. ज्या घरामध्ये इतर देवांची पूजा अर्चना होते पण इष्टदेवतेंची पूजा होत नाही, इष्टदेवतेंचे स्मरण देखील होत नाही, इष्टदेवतेचे ध्यान देखील होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी टिकून राहत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा आणला तरी तो पैसा टिकून राहणार नाही. नंबर दोन, ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमच्या उंबरठ्याच्या बाजूला जर तुम्हाला उलट्या चपला दिसल्या, पालथे बूट दिसले आणि तुम्ही पालथे बूट व उलटा चपला दिसूनही तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल, तसेच तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असाल तर ती देखील खूप मोठी चूक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उंबरठ्याजवळ किंवा आपल्या मुख्यद्वाराजवळ आपल्याला बूट किंवा चपला काढायच्या नाहीत आणि तिथे ठेवायचे देखील नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारची चपला दिसतील तेव्हा तुम्हाला त्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या ज्या नकळत होणाऱ्या चुका आहेत त्या देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यांना वास्तव्य करू देत नाहीत. नंबर तीन, मित्रांनो, तिसरी महत्त्वाची चूक आहे ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिथी देवो भव असे म्हटले जाते. म्हणजे पाहुणे हे देवा समान असतात. अतिथी या शब्दामध्येच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा सांगून न येणारे पाहुणे आहेत. पण आताच्या काळात घरात पाहुणे आल्यानंतर आपले मन घट्ट होते, आपण नाराज होतो, कारण आता आपल्याला त्यांच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस अतिथी आल्यानंतर आपण नाराज होतो त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असतात, कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्याकडे येत असतात. म्हणूनच आलेल्या पाहुण्यांचे, आलेल्या अतिथींचे चांगले स्वागत करणे, योग्य तो मान देणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्या घरामध्ये आलेल्या पाहुण्यांचा कधीही अपमान करायचा नाही. नंबर चार, मित्रांनो, चौथी चूक म्हणजे आपण जेवताना चपाती किंवा भाकरी कुरतडून कधीही खायची नाही. मित्रांनो, हे देखील अतिशय घातक सवय अनेकांना असते. भाकरी चपाती हे दाताने कुरतडून खात असतात. मित्रांनो, यामुळेच अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज राहते. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोघांचा वास देखील एकत्रच असतो.
असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो किंवा अन्नाचा अपमान होतो त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी तर वास्तव्य करतच नाही, त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील करत नाही. नंबर पाच. मित्रांनो, पाचवी जी चूक आहे ती आपल्या घरामध्ये प्रत्येकाला आजारपण घेऊन येत असते. खूप मोठा पैसा खर्च होण्याची देखील भीती असते. ती चूक म्हणजे आपली नखे आहेत. ती दाताने कुरतडणे अनेक लोकांनाही सवय असते. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जे लोक सारखे आपल्या दाताने नखे कुरतडत असतात ते वारंवार आजारी पडत असतात आणि अशा लोकांच्या खिशामध्ये पैसे देखील टिकून राहत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये नेहमीच पैशाची तंगी दिसून येत असते. म्हणून ही चूक आपल्याला सुधारायची आहे. नंबर सहा. मित्रांनो, सहावी चूक आहे ती म्हणजे ज्यावेळेस आपण कपडे परिधान करत असतो सुरुवातीला कोणता हात किंवा कोणता पाय घातला पाहिजे. जे लोक कपडे परिधान करताना सर्वात आधी डावा हात किंवा डाव्या कपड्यामध्ये टाकतात त्या लोकांच्या जवळ देखील पैसा टिकत नाही. म्हणूनच कपडे परिधान करताना सर्वात प्रथम आपण उजवा हात आणि उजवा पाय आपल्याला शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये टाकायचा आहे. नंबर सात. मित्रांनो, सातवी चूक आहे ती म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कचरा किंवा भंगार कधीही साठवून ठेवू नये. आजकालच्या शहरीकरणाच्या जीवनशैलीमुळे आपण कचरापेटी आपल्या घरामध्ये ठेवत असतो आणि या कचरापेटीमध्येच तो कचरा साठवत असतो. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुख्य दाराजवळ ही कचरापेटी ठेवायची नाही. जर आपल्याकडे दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यासाठी जागा नसेल तर आपल्याला ती कचरापेटी रोजच्या रोज बाहेर काढायची आहे. त्यामध्ये जो कचरा असतो तो आपल्याला रोजच्या रोज बाहेर टाकायचा आहे. ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये अवलक्ष्मीचं आगमन होत असतं. अवलक्ष्मी ही माता लक्ष्मीचीच बहीण आहे. अवलक्ष्मी म्हणजेच गरिबी आहे. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जो काही कचरा आहे किंवा भंगाराचे सामान आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही. नंबर आठ. मित्रांनो, आठवी चूक आहे ती म्हणजे आपण सूर्योदयासमयी आणि सूर्यास्तासमयी या दोन्ही वेळा खूप महत्त्वाच्या आहेत. सूर्योदयासमयी म्हणजे सूर्य उगवण्याची वेळ आणि सूर्यास्त म्हणजे सूर्य मावळण्याची वेळ. या दोन्ही वेळाला माता लक्ष्मी पूर्ण पृथ्वीतलावर रोज विचरण करत असतात. माता लक्ष्मी या दोन्ही वेळेमध्ये तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार असतात आणि अशा वेळी जर आपण झोपलेलो असेल तर मित्रांनो त्यावेळेस माता लक्ष्मीचे आगमन हे आपल्या घरामध्ये होत नाही. नंबर नऊ. मित्रांनो, नववी आणि सगळ्यात शेवटची चूक आहे ती म्हणजे अनेक जणांना रात्री झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची सवय असते. मित्रांनो, हे पाणी जर तुम्ही उघडे ठेवत असाल म्हणजेच त्यावरती प्लेट किंवा कोणत्याही प्रकारचे झाकण ठेवत नसाल तर अशा प्रकारे उघडे ठेवलेले पाणी तुम्हाला प्यायचे नाही आणि ते पाणी त्याचबरोबर आपल्या घरातून बरकत देखील काढत असतो. अशा घरामध्ये बरकत कधीच येत नाही आणि असलेला पैसा देखील विनाकारण खर्च होत असतो. म्हणूनच अशा प्रकारे पाणी तुम्ही प्यायचे नाही. इतर पाण्याचा या ठिकाणी काही संबंध नाही, पण रात्री ज्या वेळेस तुम्ही झोपी जाता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचे पाणी प्यायचे नाही. तर मित्रांनो, हे होते नऊ चुका जे तुम्ही कधीही करायच्या नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.